दक्षिण सोलापूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी या विधानसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून सेवा करण्यासाठी एकदा संधी द्यावी असं आवाहन सोमनाथ वैद्य यांनी केलं.
सोमवारी स्वयं एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांच्याकडून दर्शपिटोरी अमावस्येनिमित्त बाळूमामांची महापूजा, महाआरती, काकड आरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसाद वाटप, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान यावेळी त्यांनी उपस्थित भक्तांशी संवाद साधला. आपल्याला प्रशासकीय कामाचा अनुभव असून दक्षिण सोलापूर तालुक्यातील तीर्थक्षेत्रांच्या विकासासाठी तसंच माजी मंत्री स्वर्गीय आनंदराव देवकते यांचा पुतळा उभारण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असून लवकरच कामाला देखील सुरुवात करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. बेलाटी इथल्या सद्गुरू संत बाळूमामा मंदिर इथं दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांसाठी भक्तनिवासाची गरज होती. ही गरज ओळखून स्वखर्चातून भक्तनिवासासाठी एक खोली बांधून देण्याचा निर्णय त्यांनी घेतला असून त्या कामास देखील प्रारंभ करण्यात आला. आगामी काळात लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर पुन्हा बाळूमामांच्या भक्तनिवासासाठी आपण प्रयत्न करू अशी ग्वाही देत त्यांच्या माध्यमातून दिवसभर बाळूमामांच्या भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. या प्रसंगी सद्गुरू संत बाळूमामा मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील बेलाटीकर, सचिव श्रीकांत पाटील, माजी सरपंच आणि मंदिर समितीचे पुजारी सुनील काटकर, मंद्रुपचे सेवानिवृत्त शिक्षक शेंडगे, महात्मा बसवेश्वर ब्लड बँक सोलापूरचे संतोष थोरात, विवेक कुऱ्हाडे, मंगल कुंभार, सायली सरवदे आदींसह परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान राज्याचे माजी मंत्री स्वर्गीय आनंदराव देवकते यांचं कार्य दक्षिण सोलापूर तालुक्यात वाखाणण्याजोगं असून त्यांनी दक्षिण सोलापूरचे आमदार म्हणून पंचवीस वर्ष मोठी कारकीर्द केली. ते पाणीदार आमदार म्हणून विधानसभेत ओळखले जायचे. त्यांच्या कार्याचं स्मरण तरुण पिढीला व्हावं यासाठी जुळे सोलापुरात आनंदराव देवकते यांचा पुतळा उभारण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करू, लवकरच पुतळा उभारण्याच्या कामाला देखील सुरुवात करू अशी ग्वाही यानिमित्त सोमनाथ वैद्य यांनी दिली. प्रशासकीय कामाच्या माध्यमातून या तालुक्यातील लोकांची कामं लवकरात लवकर व्हावीत या उद्देशानं प्रशासनातील अनेक वर्ष अनुभव असलेल्या माझ्यासारख्या तरुणाला सोलापूरकरांनी संधी द्यावी असं आवाहन देखील सोमनाथ वैद्य यांनी यानिमित्त केलं.
अ, भक्तांना एवढं सांगतो की आज भक्त निवासासाठी माझ्याकडून जी अल्पशा मदत झालेली आहे त्याबद्दल मी श्रीराम पाटील साहेबांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त की त्यांनी मला बाळूमामा मंदिराच्या भक्त संकुल बांधकामासाठी संधी दिलेली आहे. आत्ता तर मी सध्या एका रूमचं बांधकाम आता करण्यासाठी मदत केलेली आहे, परंतु जर या भागाचा आमदार म्हणून जर माझी या तेथील जनतेने नियुक्ती केली आणि मला भरघोस ताकद दिली तर पुढील काळात मी बाळूमामाची मंदिराची सेवा करेन. तसेच या येथील जनतेची जनता जी आहे, गोरगरीब जनता आहे, कष्टकरी जनता आहे, जी सर्वसामान्य जनता आहे, सर्व धर्म धर्माची जी जनता आहे त्यांचीही सेवा करेन. सर्वांच्या सेवक म्हणून मी विधानभवनात आणि मंत्रालयात वागेन, एवढं मी या निमित्तानं सांगू शकतेच. कैलासवासी माजी मंत्री आनंदराव देवकते स्मार देवकते साहेबाचं जुळे सोलापूर भागात भव्य दिव्य स्मारक उभारणे हे माझी हे मी ह्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी काहीही करून जर मी आमदार झालो तर या महात्मा बसवेश्वरांचं आणि आनंदराव देवकते स्म साहेबांचं स्मारक केल्याशिवाय थांबणार नाही. मी या निमित्ताने बाळूमामा मंदिरामध्ये सर्व समाजाला हे मी ग्वाही देतो.
सांगितलं मग भक्त निवास एक बांधायचा आहे. तर पाटील मी काय लय सांगत नाही, तुम्हाला एक रूम पंधरा बाय पंधराची स्लॅबची मी बांधून देईन असं त्यांनी करून लगेच तात्पर्य त्याची काय जी खर्च येतो ती देऊन पण टाकला त्यांनी मला. त्याच्यामुळं त्यांना बाळूमामाने आणि सर्व आमच्या समाजाने आणि आमच्या सगळ्या लोकांनी त्यांना साथ देऊन आमदारकीला भव्य मताने निवडून आणू असं आम्ही त्यांना ग्वाही दिलेली आहे.